आम्ही वडेल तालुका मालेगाव येथून मालेगाव या ठिकाणी अपर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदनाचा विषय असा होता की अजंग गावामध्ये कुमारी भाविका महाले या अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिची हत्या झालेली आहे. या हत्येचा जो प्रकार आहे तो गावामध्ये त्याचं वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर त्या हत्येची जी चौकशी, जे कोणी आरोपी असतील संशयित, त्या आरोपींची सखोल चौकशी करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आम्ही अपर साहेबांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे आणि त्याकडे इथे सर्व समस्त बौद्ध बांधव आलेले आहेत.
बौद्ध बांधव अजंग वडेल गावातून आलेलो आहोत. जे अजंग गावातील भाविका महाले ह्या पोरीचं जे जीवे मारून जी भ्रूण हत्या केलेली त्या नराधमास आणि त्याच्याबरोबरचे जे साथी असतील त्यांना लवकरात लवकर पोलिसांनी आणि त्यांच्या यंत्रणेने लवकरात लवकर शोधून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी ही आम्ही मागणी करतो. आम्ही सगळं बौद्ध बांधव आणि सगळं वडेल समाज, कारण की माहिती आहे का, सगळे गोरगरीब जनता कामासाठी जाते, त्यांचे का म्हणजे रोजगारासाठी का जाते, घरी लहान मुली महिला राहतात, त्यांना भीतीचं वातावरण तयार झालेले आहे की कोणी येईल आणि महिलेचं काही करेल, म्हणजे जे जे महिलांचा जर असा प्रकार झाला तर कोणीही तपास लावत नाही, शॉर्टकट तपास करता आणि तिथे सोडून देता. जे आम्ही असं न थांबता आम्ही हा तपास पुढे जाऊन याचा छडा लावल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही आणि यंत्रणेने सुद्धा आम्हाला सहकार्य करावं आणि लवकरात लवकर ह्या तपास पूर्ण करावा आणि आम्हाला सर्वांना शांततेत कामधंद्यासाठी आम्हाला वेळ द्यावं हीच आम्ही मागणी करतो. सगळे कामं ठप्प झालेले आहेत, सगळे भीतीचं वातावरण तयार झालेले आहेत, जेणेकरून सगळ्या यंत्रणेने सहकार्य करावे आणि हा प्रकार थांबून आम्हाला सगळ्या त्या महिलेच्या, ज्या मुलीच्या कुटुंबास आणि आमच्या गावाला शांतता लाभावी हीच विनंती करतो.
गावातून कोणी काही तुम्हाला तसा त्रास वगैरे दिला आहे का?
नाही, त्रास तर कोणी नाही दिलेला आहे, परंतु आम्हाला भीती वाटायला लागलेली आहे की आमच्या मुली महिला सुरक्षित नाही, ही भीती वाटायला लागलेली आहे आम्हाला.
गावात एक दहशतीचं वातावरण निर्माण झालं.
दहशत तयार झाली की हाही नराधम एवढे सरस फिरतात तरी त्यांचा शोध लागत नाही. हा काय प्रकार आहे? कोण कोण भागीदार आहेत त्याच्यात?
कारण संशयित आरोपीला हा जातीच्या माध्यमातून बघितलं जातं.
हो, अजूनपर्यंत त्यांचा तडा म्हणजे त्यांचा तपास लागत नाही. म्हणजे कुठल्या प्रकारची ही गृह म्हणजे मानसिकता तयार झालेली आहे की गुन्हा कसा करावा आणि हा कसा जिरावा, हे त्यांचं म्हणजे पहिल्यापासून हे कार्यक्रम उपक्रम चालू आहेत असं वाटतंय. मागे पण एका मुलीचा काय झालेलं आहे, तिचाही तपास पूर्ण लागलेला नाही, ते प्रकरणही तिथे थांबले. आता ही पोरगी लहानशी 8 वर्षाची पोरगी, तिचंही असं झालं. आता 8 ते 10 दिवस झाले, ते सगळे लोक कासावीस होऊन गेले तरी तिचा तपास लागत नाही. म्हणजे म्हणजे कार्यक्रम म्हणजे काय करावं हे सुचत नाही आम्हाला.
मी शशिकांत हिरामन पवार, राहणार आजंग. आज आम्ही अप्पर अधीक्षक साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे सर्व बौद्ध समाज बांधवांच्या वतीने. जे मागं एक हप्त्यापूर्वी जे भावना महाले या निर्दोष हे बालिकेचे निर्दोष हत्या करण्यात आलेले आहे. आज रोजी अप्पर साहेबांनी एक आश्वासन दिलं होतं आजंग गावामध्ये की आम्ही 7 दिवसात आरोपी पकडू, पण अजूनपर्यंत आरोपी पकडण्यात आलेला नाही आहे. जो आरोपी आहे तो संशयितरित्या आरोपी आहे. तुम्ही एकच आरोपीला संशयितरित्या त्याला त्रास देणं चालू आहे, तर तुम्ही अजूनपर्यंत या आरोपीचा शोध लावलेला नाही आहे. तरी तुम्ही लवकरात लवकर या आरोपीचा शोध लावा व जो बौद्ध समाज बांधव आहेत या बांधवांना त्वरित सुरक्षा यंत्रणेसाठी ज्या गावामध्ये तणाव निर्माण झालेला आहे त्या गावातील सर्व बौद्ध समाजांना सुरक्षेसाठी तुम्ही उपाययोजना करावी. कारण जो हत्येकरू आहे तो हत्येकरू मोकाट फिरत आहे मालेगावमध्ये, तर तुम्ही लवकरात लवकर त्याचा शोध घ्यावा व हे प्रकरण कुठेतरी थांबवावं, जेणेकरून समाज बांधवांना त्रास होणार नाही, कुठल्याही मुलीवर अत्याचार होणार नाही.
करू का? सदर आजिंग गावी झालेल्या रियाचा जो निर्घृण मृत्यू केलेला आहे तो कोणीही संशयित आरोपी असो त्याला लवकरात लवकर सजा देण्यात यावी ही आमची सर्व बौद्ध बांधवांकडनं कळकळीची विनंती आहे. जर हे लवकरात लवकर शासनाने जर नाही केलं तर याचा परिसर जास्त मोठा होईल, याची काळजी घ्यावी आणि हे प्रकरण लवकरात लवकर भेटीस आणावी हे आमचं म्हणणं आहे सर्व बौद्ध बांधवांचं. ठीक.
काय नाव?